कृपया ते आपला परिचय देतील व या टमाटर या प्लॉटला कुठली कुठली प्रॉडक्ट वापरली याच्याबद्दल ते माहिती देतील.
मी सचिन विठ्ठलराव महाले, माझ्या राहणार तरोडी बुजुर्ग आणि ह्या प्लॉटमध्ये मी
जिल्हा नागपूर.
ह्युमिजी वापरलं आणि याच्यामध्ये बेसल डोस दिला आहे मी याच्यामध्ये आणि फवारणीमध्ये ग्रोस्टीम, केशोनाईट आणि सायझर. याच्यामध्ये मला ह्या फवारणीमधून घेतलेले जेवढे प्रोडक्ट आहे, कृषीटेक कंपनी घेतलेले जे प्रोडक्ट आहे, याच्यामध्ये मला खूप म्हणजे फायदा वाटला आणि मी हे पूर्ण फवारणी घेतलेली आहे.
घेतलेली आहे. तर ही व्हेरायटी कुठली आहे?
हे व्हेरायटी आहे आर्या कंपनीची.
आर्या कंपनीची. तर मला असं वाटतं आता माझ्या मार्गदर्शनाखालीच हा प्लॉट चालू आहे आणि जवळपास भरपूर इथं प्रॉडक्ट वापरलेले आहे कृषीटेक कंपनीचे. त्यांना तेवढं काही ते सांगता यायला जमलं नाही. ह्या प्लॉटची लागवड साधारणतः जुलैमध्ये आहे आणि जुलैमध्ये असताना सचिन महाले यांनी टमाटर या पिकासाठी पहिला बेसल डोस मायकोझॉल अधिक त्याच्यामध्ये ह्युमिजी, मायकोझॉल प्रति एकर 4 किलो, ह्युमिजी प्रति एकर 10 किलो आणि सोबत रासायनिक खत असा पहिला बेसल डोस वापरलेला आहे. त्यानंतर कृषीटेकचीच फ्लोरा, त्याच्यानंतर नीम, इकोडा, इकोसाईड, कॉम्बिफट, कॅपफट, ग्रोस्टीम ही प्रोडक्ट प्रत्येक फवारणीमध्ये वापरत आलेली आहे.
कॉम्बिफट,
त्यामुळं या प्लॉट्सवर कुठल्याच प्रकारचा रोग आणि किडीचा प्रादुर्भाव नाही आणि फ्रूट सेटिंग ही जबरदस्त झालेली आहे. या जबरदस्त फ्रूट सेटिंगच्या मागे ग्रोस्टीम सारख्या प्रोडक्टचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. तसेच आता लेटेस्ट या प्लॉटमध्ये ड्रीपमधून सायझर आणि केशोनाईट ही प्रोडक्ट सोडली असल्यामुळं झाडामध्ये फळांची साईज ही चांगल्या प्रकारे दिसत आहे आपल्याला. तर मी सचिन भाऊला विनंती करतो का तुम्ही जे हे कृषीटेकची प्रोडक्ट वापरलेले आहे याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल? तुम्हाला जे एक परिपूर्ण रिझल्ट आलेले आहे आणि तुम्ही त्या रिझल्टपासून समाधानी आहे, तर तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्याल हे प्रोडक्ट वापरण्याबद्दल म्हणा किंवा कसं काय करायचं?
शेतकऱ्याला हा संदेश आहे माझ्या की जे हे आम्ही प्रोडक्ट वापरलेले आहे हे अतिशय म्हणजे छान आहे आणि जे फळाची संख्या झालं, झाडाची वाढ झाली आणि झाडाचे जे शेंडे फुटवे झालं, हे खूप म्हणजे चांगल्या प्रमाणात येत आहे. म्हणून शेतकऱ्या माझे हेच म्हणणं आहे की कृषीटेक कंपनीचे जे प्रोडक्ट आहे ते वापरावे आणि झाड चांगलं व्यवस्थित.
धन्यवाद सचिन भाऊ.
हो, नमस्कार.
नमस्कार.